आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे एक कोटी सभासद आज पूर्ण झालेले आहेत. देशाचे पंतप्रधान तसेच देशाचे अध्यक्ष जे पी नड्डा साहेब साहेब तसेच अमित शहा साहेब आणि राज्यामध्ये देवेंद्रजी, आमचे बावनकुळेजी आणि रवींद्र चव्हाणजी या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी एक कोटीचा पल्ला आम्ही पार केलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने ही अतिशय आनंदाची बाब आहे आणि या आनंदाच्या बाबीमध्ये आष्टी मतदारसंघातील आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं सुद्धा फुल नाही फुलाची पाकळी म्हणून योगदान आहे. मी आपल्याही सर्व कार्यकर्त्यांचं, आष्टी मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो आणि राहिलेला टप्पासुद्धा आपल्याला पूर्ण करायचा आहे म्हणून आणखी जोमानं सर्वांनी कामाला लागावं अशा प्रकारची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पार्टी जिंदाबाद.